मित्रांनो, एक हिंदीमध्ये मुहावरा आहे, घडे मुर्दे उखाड़ के क्या होने वाला है. ते काही जुन्या गोष्टी उकरून त्याच्यातून काही हासिल होणार आहे का, या अशा प्रकारची ती एक म्हण किंवा उक्ती आपण म्हणू शकतो आपल्या ग्रामीण भागामध्ये. अशा अनेक प्रकारच्या आहे. परत जुन्या कडीला ऊत आणणे वगैरे असे जे काही वेगवेगळ्या म्हणी उक्ती आपल्याकडे वापरल्या जातात वेगवेगळ्या अर्थाने. तसे एक सध्या ही उक्ती वापरावी अशी वाटते मला की जुन्या कडीला ऊत आणून काही फायदा आहे का, ती खराब झालेली असते किंवा त्याचा काही यूज नसतो जुन्या कडीला ऊत आणून, आहे का नाही. तर मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी मी का सांगतो, का बोलतो, काल एक माझी पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांची मुलाखत ऐकण्यात आली ABP माझावर. आणि आपल्याला माहिती आहे परमवीर सिंग एक वादग्रस्त व्यक्तिमत्व होतं त्या काळामध्ये, उबाठा म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाच्या काळामध्ये. आणि त्या काळामध्ये काय काय गोष्टी झालेल्या होत्या, 100 कोटीचं वसुलीचं काय होतं, या सगळ्या गोष्टी त्यांनी त्या सांगितल्या. म्हणून ते म्हटलं की जुन्या कडीला ऊत आणून आत्ताच्या परिस्थितीमध्ये काय फायदा आहे का मित्रांनो. तर मी ह्याच संदर्भात आपल्याशी बोलू इच्छितो, चर्चा करू इच्छितो मित्रांनो. मी Krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. तर ह्या परमवीर सिंगाने ज्या मुलाखतीमध्ये अनेक मोठमोठे आपण काय म्हणू गौप्यस्फोट म्हणता येईल किंवा दावे म्हणता येईल असे केलेले आपण ऐकले असेल की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना फडणवीस साहेबांना, दरेकर साहेबांना किंवा गिरीश महाजनांना वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये अटकवण्यासाठी काय काय प्रयत्न केले, कुठे कुठे त्यांच्या बैठका झाल्या, म्हणजे सिल्वर वकोर झाला माननीय शरद पवार साहेबांच्या निवासस्थानी, उद्धव ठाकरेंच्या निवासस्थानी मातोश्रीवर बैठका झाल्या प्रवीण दरेकर यांना अडकवण्यासाठी, त्यांना काही सहकार्याचं एक प्रकरणमध्ये उद्भवलं होतं त्यांच्या काळात, त्या संदर्भात त्यांना कशा प्रकारे अटक करायची या संदर्भात चर्चा झाल्या, 100 कोटीची वसुली कशी करायची याची चर्चा शरद पवार साहेबांच्या सिल्वर ओकरच्या घरावर झाली असं त्यांचं म्हणणं होतं. त्यानंतर जयंत पाटील यांच्या घरी सुद्धा अनेक नेत्यांना अडकवण्याचा किंवा त्यांच्या विरोधी आहे त्यांच्या सांगली मतदारसंघामध्ये जे काही मेडिकल कॉलेज आहे त्यांच्या तिथं कशा प्रकारे धाडी टाकायच्या या संदर्भात त्या चर्चा झाल्या. या सगळ्यांचा उहापोह त्यांनी आपल्या मुलाखतीमध्ये केला. आता त्यांची सत्ता जाऊन आता 2.5 वर्ष होत आलेली आहे. आता दुसऱ्यांदा म्हणजे अगदी 1.5-2 एक महिन्यामध्ये निवडणुका पुढच्या लागतील, पार पडतील, तरी सुद्धा या मागच्या चर्चेला आज काही त्याचा हेतू आहे का, त्याचा काही उपयोग आहे का सध्याच्या काळामध्ये? आणि जरी आज देवेंद्र फडणवीस सत्तेत आहे तर ते काय करू शकले सगळ्यावर? त्यांना ते सुद्धा सांगता की आम्हाला अटकवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले होते किंवा त्यांचा प्रयत्न चालू होता आम्हाला अटक करण्याचा, परंतु ते अटक करू शकले नाही. मग हे सगळे ते प्रूफ होते.
ते सगळे हे सांगतात. मग आज जे सत्तेवर आहे फडणवीस साहेब म्हणा किंवा शिंदे साहेब म्हणा किंवा अजितदादा पवार साहेब म्हणा, सत्ता तर त्यांच्या ताब्यात आहे. आज परमवीर सिंग तर सर्व्हिसमध्ये नाही आहे, त्यांनी राजीनामा दिलेला आहे किंवा त्यांची सत्ता, त्यांची सर्व्हिस संपलेली आहे, ते आता त्यांच्या गावी आहे. तर या सगळ्या काही असून सुद्धा फडणवीस साहेब काही ह्या नेत्यांवर कारवाई करू शकता का? का हे उद्धव ठाकरे साहेब म्हणा, आता ते सांगतात की उद्धव ठाकरे साहेबच स्वतः सांगतात की मला आणि त्यांच्या मुलाला म्हणजे आदित्य ठाकरेंना अटकवण्यासाठी फडणवीस साहेबांनी अनेक प्रयत्न केलेले आपण बघितले असेल. म्हणजे दिशा सालियन प्रकरण असेल किंवा राष्ट्रवादीला किंवा अनिल देशमुखांना बदनाम करण्यासाठी 100 कोटीचं प्रकरण असेल, 100 कोटी वसुलीचं ते अँटिलिया प्रकरण असेल, सचिन वाझेंना 100 कोटी वसूल करण्यासाठी अमर्याद अधिकार देण्यात आले होते. असे सगळे त्यांनी उहापोह आपल्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही ऐका ती मुलाखत. परंतु मला या सगळ्यामधून ह्या मुलाखतीचा आजच्या तिला काही हासिल आहे का, काही होणार आहे का, त्याने येणाऱ्या मतदानावर काही परिणाम होणार आहे का? तर ते शून्य परिणाम होणार आहे. कारण कोणताही नेता कोणत्याही पक्षाची सत्ता आली तर ते पोलीस यंत्रणा आपल्याप्रमाणेच राबवतात. हे सामान्य जनतेला, म्हणजे मी तर खेड्यात राहतो तरी मला माहिती आहे, म्हणजे सामान्य जनतेला पण माहिती आहे की ज्या पक्षाची सत्ता असेल किंवा ज्या नेत्याची सत्ता असेल तो आपल्या मर्जीप्रमाणे पोलीस यंत्रणा राबवत असतो, सगळी यंत्रणा राबवत असतो. ही ती सत्य घटना आहे ना. म्हणजे आज फडणवीस साहेब, शिंदे साहेब सत्तेवर आहेत, मग ते त्यांच्या मनाप्रमाणे राबवत नसेल का सत्ता? त्यांना जे काय आपण म्हणू, त्यांना जे काय अडचणीचे मुद्दे असेल, अडचणीचे व्यक्ती असेल, त्यांच्या विरुद्ध काहीतरी करतच असेल ना. आज ते उघड येणार नाही, कदाचित नंतर उघड येऊ शकतं. जसं महाविकास आघाडीने आपल्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये जे जे गोष्टी आपल्या अडचणीच्या वाटत होत्या, अर्णब गोस्वामी घरात जाऊन त्यांना उचललं, बरोबर आहे की नाही? म्हणजे वाजेंनी ज्या प्रकारे कारवाई केली अनेक लोकांवर, अनेक व्यक्तींवर, केतकी चितळे असेल किंवा ते भामरे असेल, जे जे कोणी त्यांच्या विरुद्ध बोलत होते त्यांना डायरेक्ट उचलून कशा प्रकारे त्यांचा अटकाव केला गेला, त्यांना कशा प्रकारे संपवण्याचा प्रयत्न केला गेला, त्यांची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न करण्यात आला, हे सर्व जनतेने पाहिलेले आहे. त्याच प्रकारे हे सरकार करत नसेल असं काही सांगता येत नाही ना. ज्यावेळेस यांची सत्ता जाईल आणि परत महाविकास आघाडीची सत्ता येईल त्यावेळेस ते यांनी काय केलं हे सांगणार आहे ना. म्हणजे मला सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, की मागच्या गोष्टी होऊन गेलेल्या आहेत. तुम्ही सत्तेत असताना तेच केलं, ते सत्तेत असताना सगळे तेच करतात, वसुली सगळेच करतात. आज सुद्धा काही वसुली बंद नाही. जे जे फडणवीस साहेब किंवा आज परमवीर साहेब 100 कोटीचं वसुलीचं टार्गेट महाविकास आघाडीने दिलेलं होतं असं म्हणतात, आज युती सरकारने काही टार्गेट दिलं नसेल असं कोणी सांगितलं, बरोबर का? आज आपल्याला माहीत नाही, कदाचित ते उद्या माहिती होऊ शकतं. म्हणजे आज आपण एखाद्या गाडीला हात केला तर पोलीस यंत्रणा किंवा महसूल यंत्रणा ती वसुली कशी चालू आहे अगदी आपण बघत असाल मित्रांनो. म्हणजे प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार कशा प्रकारे बोकळलेला आहे आजच्या स्थितीत. जरी फडणवीस साहेब सज्जन असले किंवा चांगल्या प्रकारे काम करत असले, परंतु सगळेच व्यक्ती सरकारमधले सज्जन आहे किंवा भ्रष्टाचारी असं नाही ना, त्यांना पण सरकार चालवायचं आहे आणि खर्च करावा लागतात, परत निवडणुकीला जिंकून यायचं असतं, त्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागतो. मग हे पैसा कुठून उभं करणार आहे? ते स्वतःच्या खिशातलं तर नक्कीच करत नसेल, आहे का नाही? थोडाफार करत असेल, परंतु सगळा पैसा जो काय आज लाखो करोडो रुपये खर्च करतात नेते मंडळी इलेक्शन निवडणूक जिंकवण्यासाठी, तर हे त्यांच्या कष्टाचे पैसे असतात का असं वाटतं का? सर्वसामान्य जनतेला तरी वाटत नाही. म्हणजे मी एक सर्वसामान्य जनतेचा प्रतिनिधी म्हणूनच बोलतो आपल्याशी मित्रांनो. असं वाटतं का तुम्हाला की खरंच आपल्या कष्टाचे पैसे इतक्या प्रकारे उधळत असतील लाखो करोड रुपये सत्तेत निवडून येण्यासाठी? तरी सामान्य जनतेचा जर कानोसा घेतला तर नाहीच वाटतं त्यांना. म्हणजे सामान्य जनतेचं असं एक धारणा झालेली आहे की जो कोणी सत्तेवर आहे तो भ्रष्टाचारच करणार, म्हणजे आपला जो खर्च झाला तो काढणार. मग त्यात देवेंद्र फडणवीस पण अपवाद नाही आणि महाविकास आघाडीचे नाहीच नाही. त्यांचा भ्रष्टाचार तर आजपासून नाही, अनेक दिवसापासून बघतो आपण. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस असो, काँग्रेस असो किंवा उद्धव ठाकरे साहेब असो, म्हणजे त्यांच्या काळात पण अनेक भ्रष्टाचार झाला आणि यांच्या काळात पण झालंच असणार. अजून तो उघड आला नाही, कोणतरी उघड करतील यांची सत्ता गेल्यानंतर. म्हणजे कोणीही सत्तेत येऊ तो हे सगळे मॅनेज केल्याशिवाय राहत नाही. आता त्यांनी ते उदाहरण दिलं पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्याच्या संदर्भात, 12 पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या आणि त्या मी एक चांगल्या प्रकारे केल्या होत्या म्हणे, आणि उद्धव ठाकरे साहेबांनी एका एक स्टे लावून परत 2-4 दिवसांनी परत त्याच लोकांना त्याच ठिकाणी बदली दिली. म्हणजे काहीतरी मॅनेज केलं पैसे बिसे घेऊन अधिकाऱ्यांकडून. आता जो अधिकारी पैसे देऊन बदली करून घेतो योग्य ठिकाणी त्याच्या आवश्यक असलेला, तो दिलेले पैसे तर वसूल करणार ना, मग कोणाकडून करणार? सामान्य जनतेकडून. आहे की नाही? लक्षात येतं ना मित्रांनो. म्हणजे ही जी काही मुलाखत होती त्याच्यातून हासिल काय आहे हे मला सांगायचं आहे की आज 1-1.5 महिन्यावर निवडणूक आलेल्या आहे, त्या काळामध्ये जरी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असले तरी ते काही करू शकत नाही या नेत्यांवर. उद्धव ठाकरे साहेबांच्या विरुद्ध किंवा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जे जे काही गोष्टी केल्या त्याच्यावर काही करू शकत नाही, कारण 1-1.5 महिना झालेला आहे, राहिलेला आहे निवडणुकीला. आणि जरी परत सत्तेवर आले ना तरी काही करू शकत नाही. म्हणजे फक्त अधिकार किंवा हुकूमत फक्त सामान्य जनतेवरच दाखवता येते. कोणताही नेता जास्त काळ तुरुंगात जाऊ शकत नाही किंवा त्याच्यावर आरोप फक्त प्रसारमाध्यमामध्ये केले जातात, परंतु प्रत्यक्ष सगळे आतून मॅनेज झालेले असतात. हे आपण बघितलं असेल निवडणुकीच्या काळामध्ये सुद्धा आपण बघितलं असेल. समजा जे मोठमोठे नेते असतात त्यांच्या जागेवर विरोधी जो काही त्यांच्या विरुद्ध उभा केला जातो तो कमकुवत उमेदवार असतो आणि अशा प्रकारे त्यांना निवडून आणलं जातं. आता वरळीचं उदाहरण आपल्याला माहीत असेल, मागच्या 19च्या निवडणुकीमध्ये आदित्य ठाकरेंना निवडून आणण्यासाठी कशा प्रकारे त्यांना बाकीचे 2 आमदारांना बसवलं गेलं आणि त्यांना सेफ सीट करून दिली गेली. तसं अनेक ठिकाणी होत असतं. म्हणजे सामान्य जनता यांनी किती आरोप प्रत्यारोप करो, फक्त मतदान करण्याचं एक कर्तव्य पार पाडतात आणि आपण आपल्या कामाला लागले जातात. म्हणजे आज जरी परमवीर सिंगाने अनेक आरोप प्रत्यारोप केले, परंतु त्याचे काही होईल असं मला वाटत नाही मित्रांनो. म्हणजे फडणवीस साहेब जरी चांगले असले तरी पण यंत्रणा ही भ्रष्टच आहे, हे बाकी निश्चित आहे मित्रांनो. म्हणून जुन्या कडीला ऊत आणून काही उपयोग नाही, उगं त्याच्यावर खपली धरली ती तशीच बरी होऊन जावा जखम आणि आपला कारभार चांगल्या प्रकारे जनतेच्या सेवेसाठी वापरावा असंच वाटतं मित्रांनो. बघा, विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.